नाशिकमध्ये बैलपोळ्याच्या दिवशी नांदूर नाका इथे राहुल धोत्रे या युवकाचा निर्घृण खून झाला. या प्रकरणामध्ये 25 दिवसापासून फरार असलेला भाजपचा नगरसेवक उद्धव निमसे हा अखेर काल पोलिसांना शरण आला. तब्बल 25 दिवस हा फरार होता. त्याच्या शोधासाठी नाशिक पोलिसांनी अनेक पथकं रवाना केली होती. मात्र असं काय झालं की निमसेला शरण यावं लागलं, सगळं तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शरण न येण्यासाठी आणि या प्रकरणामध्ये न अडकण्यासाठी निमसेनी अक्षरशः जंगजंग पछाडलं होतं. जिल्हा न्यायालयापाठोपाठ मुंबई उच्च न्यायालयाने निमसेचा अटकपूर्व जामीन फेटाळला होता. या 25 दिवसात निमसेने सुटकेचे अनेक मार्ग चाचपडले, मात्र कुठल्याच मार्गाने सुटका होत नाही बघितल्यानंतर त्याला पोलिसांसमोर हजर राहण्याशिवाय पर्याय उरला नाही अशी चर्चा होती. निमसे काल दुपारी 3-3:30च्या सुमारास शहर पोलीस गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकासमोर हजर झाला. नेमकं काय घडलं होतं हे आधी बघूया. पोलिसांच्या माहितीनुसार आकाश धोत्रे याच्या फिर्यादीनुसार 22 ऑगस्टला संध्याकाळी सनी धोत्रे नावाची व्यक्ती ही नांदूर नाका इथे उभी असताना पवन निमसे याच्या दुचाकीचं चाक त्याच्या पायावरून गेलं. त्यानंतर पवन आणि सनीमध्ये वाद झाले, त्याचं पर्यवसान हाणामारीत झालं आणि त्यानंतर निमसे आणि धोत्रे गटामध्ये जोरदार राडा झाला. त्यानंतर उद्धव निमसेचा गट जो आहे तो अचानक एकत्र आला आणि त्यांनी जनार्दन नगर भागामध्ये शिरून धोत्रे गटातील राहुल धोत्रे आणि अजय कुसाळकर यांच्यावरती हल्ला चढवला. या दरम्यान निमसे गटाने जनाई नगरामध्ये राडा घातल्याचे CCTV footage समाज माध्यमांवरती व्हायरल झालं. पोलिसांनी खुनाच्या गुन्ह्यामध्ये तब्बल 15 आरोपींना ताब्यात घेतलं. धोत्रे याच्यावरती हल्ला झाल्यानंतर पहिल्यांदा निमसे आणि त्याच्या साथीदारांवरती खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झाला. त्याचवेळी त्याने अंतरिम जामिनासाठी अर्ज सुद्धा दाखल केला. मात्र ज्या दिवशी या अर्जावरती सुनावणी होणार होती त्याच दिवशी म्हणजे 29 ऑगस्टला राहुल धोत्रे याचा रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला आणि त्यामुळे त्याचा जामीन फेटाळण्यात आला. या प्रकरणाला काहीसं राजकीय वळण सुद्धा मिळालं. म्हणजे निमसे तर भाजपचा माजी नगरसेवक आहेच, पण मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने तसंच वंचित बहुजन आघाडीने या प्रकरणामध्ये उडी घेतली, मोर्चा काढला. VBAने तर पीडित कुटुंबियांना सोबत घेऊन पोलीस आयुक्तालयांच्या कार्यालयावरती मोर्चा काढला होता. धोत्रे याच्या नातेवाईकांनीही तपास यंत्रणेवर संशय व्यक्त केला होता. या सगळ्या प्रकरणात आधीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या, त्यामुळे भाजपची प्रतिमा मलिन होत असल्याचं स्पष्ट दिसत होतं आणि त्याचं पर्यवसान थेट निमसेला हजर व्हावं लागलं. उबाठाचे खासदार संजय राऊत यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये उद्धव निमसे कुठे लपलाय यावरनं गंभीर आरोप केले होते. आता या प्रकरणामध्ये नेमकं काय होतं, याचा परिणाम नाशिकच्या महापालिका निवडणुकीवरती होतो का, एकूण राजकारणावरती होतो का, सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणं बाकी आहे. पण तूर्तास या व्हिडिओमध्ये इतकंच.